राष्ट्रीय कर्मचारी सेनातर्फे बाळासाहेब भवन येथे महत्त्वपूर्ण सभा संपन्न. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे अध्यक्ष, शिवसेना सचिव प्रवक्ता माननीय आमदार श्री किरण पावसकर यांच्या अध्यक्षतेखाली सर्व प्रमुख पदाधिकारी यांची बैठक रविवार दिनांक 31 मार्च 2024 रोजी बाळासाहेब भवन येथे पार पडली. एप्रिल महिन्यात येणारे सण उत्सव, जयंती म्हणजेच गुढीपाडवा, आंबेडकर जयंती, हनुमान जयंती तसेच 1 मे रोजी होणारा कामगार दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात यावा असे ठराव सर्वानुमते घेण्यात आला. यावेळी राष्ट्रीय कर्मचारी सेनेच्या उपाध्यक्षा सुमन तारीक, श्रेयस पाडावे, दिलीप नाईक, गणेश शेट्टी, छत्रपती पुरस्कार विजेते माननीय नगरसेवक मंगेश सातमकर तसेच सर्व चिटणीस आणि पदाधिकारी उपस्थित होते. पक्षाचे मुख्य नेते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात लोकसभेच्या जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे सर्व पदाधिकारी अहोरात्र मेहनत करून जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील असा ठराव सर्वानुमते करण्यात आला. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी शांताराम गुडेकर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
झाली आहे, स्कूलला मान्यता मिळत नाही आहे की त्यांना काय अनुदान मिळत नाही आहे. 92 शाळा आहेत. वर्षावर रात्री लेटपर्यंत मिटिंग केली, साहेब स्वतः बसले होते, त्यांनी सांगितले ह्यांना असेल तर देऊन टाका आणि लवकरात लवकर घ्या, पण काही अडचणी काढून ते थांबलेले आहे का. पण 92 शाळा म्हणजे 550 शिक्षक आहेत, 3,000 आणि 4,000 रुपये पगारावर काम करतात कॉन्ट्रॅक्टवर, आणि 12 वर्ष त्यांना कोणी विचारत नाही. युनियन सगळ्यांची आहे, जो खरा प्रश्न आहे त्याला हात कोण घालायचा नाही, म्हणजे चिखलामध्ये कोणी हात घालायचा नाही, सगळ्यांना कमळ पाहिजे तिच्या आईला डोक्यावर. मग ही परिस्थिती जर असेल तर त्याला जर ज्या दिवशी तुम्ही न्याय द्याल त्याशी मला वाटतं सातमकर साहेब तुम्हाला वेळ मिळणार नाही एवढ्या संघटना येते. आता पण माध्यमिकची संघटना पाटीलने आणली, माजी महापौरांची संघटना काय महाडेश्वरांची, ती ऑलरेडी आपल्याकडे आली, त्याचा कार्याध्यक्ष ते झाले, त्याच्यावर पण तुम्हाला काम करायचंय. आणि त्याच्यानंतर या महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षकांच्या प्रश्नाच्या बाबत म्हणजे कामावर असताना आणि रिटायरमेंट झाल्यानंतर पण त्यांना रिटायरमेंटचे बेनिफिट मिळत नाही, यासाठी काम करणारी यंत्रणा.